नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी जात आहे लाल तूर, ज्या आवक आलेली 4203 क्विंटल, कमीचा दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7540 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली 21 क्विंटल, कमीचा दर आहे 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7125 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर या ठिकाणी आवक आलेली 734 क्विंटल, कमीचा दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल.